गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णुः गुरुर्देवो महेश्वरा, गुरुः साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. श्री गणेश दत्त गुरुभ्यो नमः. परमपूज्य श्री रामकृष्ण सरस्वती स्वामी महाराजांनी दिलेल्या मार्गदर्शनपर आशीर्वादांचे मी पठण करीत आहे. ऋणानुबंध. जो तो आपल्या मागील कर्माप्रमाणे पुढे जन्म घेतो. कोणी फेडायला येतो, कोणी वसुलीसाठी येतो. परंतु मुलगा किंवा मुलगी कोणीही झाले तरी केवळ वसुलीसाठी किंवा फेडण्यासाठी जन्माला आले आहेत असे कोणी समजू नये. कैक घराणी अशी आहेत की ज्या घरात मुलीचा जन्म झाल्यानंतर उत्कर्ष झालेला आहे. या विश्वात असलेला प्रत्येक माणूस ऋणानुबंधात बांधला गेला आहे. प्रत्येकाचे कुणा ना कुणाशी ऋणानुबंध असतात. या जगातील व्यवहार ऋणानुबंधामुळेच चालले आहेत. तुमचे घरात जे बहीण भाऊ जन्माला येतात ते ऋणानुबंधामुळे आलेले असतात. आप्तसंबंधामुळे जन्म घेतात. तुमच्या स्वभावात आईवडिलांचे स्वभावात जे गुण आहेत तेच गुण आहेत. अनेक ठिकाणी असे पाहावयास सापडते की भावाभावांमध्ये सख्य नसते, बहिणी बहिणींमध्ये सख्य नसते, इतर नातेवाईक काका मामा वगैरेंशी चांगले पटते. हे सर्व ऋणानुबंधामुळे घडते. मनुष्याला एकमेकांबद्दल सहानुभूती वाटते ती ऋणानुबंधामुळेच. ती वाढवणे आपल्या हातात आहे. तुम्ही चार लोकांशी संबंध वाढवा, त्यातून जीवाला जीव देणारे मित्र तयार होतात. या लोकांचे रक्ताचे संबंध नसले तरी ते एकत्र येतात व एकमेकांना जीव लावतात. तुमचे आणि माझे ऋणानुबंध आहेत म्हणून तर तुमची व माझी भेट झाली. तुम्हाला गोडी लागल्यानंतर तुम्ही रोज दर्शनाला येता म्हणून तुमचे व माझे प्रेमाचे संबंध निर्माण झाले आहेत. गुरुशिष्यांचे ऋणानुबंध असल्याशिवाय भक्ती अंतःकरणामध्ये उत्पन्न होणारच नाही. आता हे ऋणानुबंध कशा पद्धतीचे आहेत हे फक्त ईश्वरच जाणू शकतो. भगवंतांनी अर्जुनाला गीतेत उपदेश केला आहे. तुझे आणि माझे पुष्कळ जन्म होऊन गेले आहेत. या कौरवांना मी यापूर्वी मारलेले आहे आणि आताही मी यांना मारणार आहे. फक्त निमित्त म्हणून तुला पुढे करणार आहे, तेव्हा तू युद्धाला उभा राहा. परमेश्वराचा उपदेश आहे की व्यक्ती गेल्यानंतर अतिशोक नको. आपले व त्याचे इतकेच ऋणानुबंध होते. प्रपंचात स्वतःला जास्त गुंतवू नका. अध्यात्माकडेही थोडे लक्ष ठेवा. दैनंदिन साधनेसाठीतील आजच्या या भागाचे पठण परमपूज्य श्री गुरुदेवांच्या चरणी सादर अर्पण. ही सेवा परमपूज्य श्री गुरुदेवांच्या चरणी सादर अर्पण. श्री गुरुदेव दत्त.